ठिकाणी सकल ओबीसी समाजाच्या वतीनं हदगाव व हिमायतनगर तालुक्यातील समाज बांधवाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे. निवेदन यासाठी की ओबीसी समाजामध्ये आज काही समाज बांधव आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे असा हट्टहास करून मुंबई या ठिकाणी मंत्रालयाच्या समोर किंवा आझाद मैदानावरती बसलेले आहेत. परंतु अखंड ओबीसी समाजाची मागणी अशी आहे की आमच्यामध्ये देऊ नका, आमचा मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध नाही, त्यांना शैक्षणिक आणि आर्थिक स्तरावर तुम्ही आरक्षण द्या, परंतु अदर बॅकवर्ड कास्ट या समाजातील जे बॅकवर्ड लोक आहेत त्यांच्यामध्ये कोणाची घुसखोरी करू नका, कारण पहिलाच हा वंचित उपेक्षित समाज आहे, गावखेड्यामध्ये राहणारा हा समाज आहे. आज कुठेतरी आम्हाला थोडंसं सामाजिक प्रतिनिधित्व त्या ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून मिळते. उद्या जर ते जरी गेलं आमचं तर काय राहिले, गावचा सरपंच होऊ शकत नाही, पंचायत समिती सदस्य होऊ शकत नाही, जिल्हा परिषद सदस्य होऊ शकत नाही, आमदार आणि खासदार तर आम्हाला स्वप्न देखील पडत नाही, ते ते प्रस्थापितच आहेत. आणि ज्या ठिकाणी आमचे थोडे बहुत लोक निवडून जातात ते पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये हे जर आरक्षण त्यांना दिलं गेलं तर त्याही ठिकाणी आमचं नुकसान होणार आहे. शंभर टक्के आमचं राजकीय तर गेलंच, राजकीय गेलं, नोकरीमध्ये जाणार, शिक्षणामध्ये जाणार, म्हणजे जे पहिलेच काही ग्राउंड लेवलला लोक आहेत त्यांच्यावरती शासनाच्या माध्यमातून थोड्याफार स्कीम भेटतात, शासनाच्या माध्यमातून थोडंफार काही मदत होते, ती देखील शंभर टक्के बंद होणार. आणि आहे जर असं चालत राहिलं तर शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो ओबीसीचा उद्रेक या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी या तत्वावर जर पाहिलं तर पहिल्याच ओबीसीच्या ताटात काही नाही. जसं प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब सांगतात की या राज्याची अर्थव्यवस्था या राज्याचा अर्थमंत्री मांडते, त्यावेळेस आम्हाला एक टक्का देखील मिळत नाही, हे आमच्यावरती सर्वप्रथम अन्याय आहे. या राज्याच्या अर्थव्यवस्थेतून जर आम्हाला काही पहिलंच भेटत नाही आणि त्यात जर घुसखोरी होत असेल तर ते अजिबात ओबीसी समाज खपवून घेणार नाही, कोणाच्याही दादागिरीला बळी पडणार नाही, कोणाच्याही झुंडशाहीला दबणार नाही. आणि इथून पुढच्या काळामध्ये ओबीसी ओबीसी समाज हा तितक्याच ताकदीने रस्त्यावरती उतरून जिसकी जैसी भाषा होगी उसकी वैसे ही भाषे में बोली में जवाब दिया.
मुंबई येथे जरांगे पाटील यांचं जे उपोषण चालू आहे, जे त्यांची मागणी आहे की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. खरं सांगायचं म्हणजे की मराठा समाजाचा जो महाराष्ट्रातला व्हॉल्यूम आहे तो ओबीसीच्या तुलनेत बरोबर आहे आणि म्हणून मराठा समाजाला ओबीसीच्या प्रवर्गामध्ये समाविष्ट करता येणार नाही. सुप्रीम कोर्टाने सुद्धा ही बाब नाकारलेली आहे. आज सुदग सुतगिरण्या जर पाहिल्या तर कोणाच्या आहेत, साखर कारखाने कोणाचे आहेत, शैक्षणिक संस्था कोणाच्या आहेत, या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर सामाजिक मागासलेपण जे सिद्ध होते, जे सामाजिक मागासलेपण जे आहे ते सिद्ध होत नाही, म्हणून ओबीसी मध्ये त्यांना आरक्षण देता येणार नाही. आमची एवढीच मागणी आहे की त्यांच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, परंतु ओबीसीच्या प्रवर्गातून त्यांना आरक्षण देऊ नका, कारण आमचा जो समाज आहे तो छोट्या छोट्या समूहामध्ये विभागलेला आहे आणि त्या छोट्या समूहातूनच आताच आमचा समाज प्रगती करायला लागला आहे. आम्ही जरी रक्ताचे छत्रपतीच्या वारसदार नसलो तरी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे वारसदार आहोत, एवढं बोलतो. आणि मी शासनाला विनंती करतो की आमच्या ओबीसीला धक्का न लावता जरांगे पाटलांना आरक्षण द्यावं.